पाचवी ते आठवी बेसिक आहे, त्याच्या पलीकडं पोलीस भरती असो किंवा क्लास फोर आणि क्लास थ्री कुठल्याही एक्झाम असो, त्याच्या पलीकडचं गणित विचारलं जात नाही. आणि ते जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, वीस बावीस वर्षाचे क्वेश्चन्स आहेत, ते टॉपिकच नाही, मायक्रो टॉपिक वाईज, जेणेकरून जे कुठल्याही पुस्तकात दिलं नसणार आहे त्या पद्धतीने आपण घेणार आहे. एकदम शॉर्ट म्हणजे कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन कसे सोडवता येतील या गोष्टीवर फोकस असणार आहे त्या सिरीजमध्ये. ते जर तुमच्यापैकी कोणाला अटेंड करायचे असले तर ज्याला मंथन द्यायची त्यांनी विशेषतः अटेंड करायचे. दिस आपले जे गणिताचे लेक्चर येतं याचा उद्देश फक्त शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठीच नाही. ह्या शाळेतला जो तुमचा सिलेबस असतो पाचवी ते आठवीपर्यंतचा, हाच तुमच्या पोलीस भरतीसारख्या परीक्षांना असतो, क्लास थ्री आणि क्लास फोरच्या परीक्षांना. त्याच्यासाठी याच्यातून बेसिक एकदम परफेक्ट व्हावा आणि नंतर शॉर्टकट पद्धतीने गणिताची पोलीस भरतीची एक स्पेशल बॅच चालू होणार आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे. त्याच्यामध्ये मागच्या म्हणजे दोन हजार तीनपासूनचे दोन हजार तेवीस म्हणजे जवळजवळ वीस ते बावीस वर्षाचे क्वेश्चन पेपर म्हणजे पाठीमागचे क्वेश्चन्स टॉपिक वाईज अगदी मायक्रो टॉपिक वाईज सोडवून घेणार आहेत बोर्डवर. एकही क्वेश्चन सुटणार नाही. त्याचं कारण काय होईल, पोलीस भरती देणाऱ्या कुठल्याही विद्यार्थ्याला आउट ऑफ मार्क पडले पाहिजेत, हा एकमेव त्याच्या मागचा उद्देश आहे. ती बॅच आपण चार पाच दिवसामध्ये चालू करणार आहेत.
किती वाजता?
तुम्हाला ज्याला ज्याला अटेंड करायची त्यांनी करायचं, ज्याला ऑनलाईन अटेंड करावं वाटेल त्यांनी ऑनलाईन करायची.
कधी पण किती वाजता?
कधी?
त्याचा टाईम फिक्स नाही केला आणखी मी टाईम सांगा ना.
अजून दोन चार दिवस.
त्याच्यासाठी बेसिक हे कितवीचं, पाचवी ते आठवीचं. पाचवी ते आठवी बेसिक आहे. त्याच्या पलीकडं पोलीस भरती असो किंवा क्लास फोर आणि क्लास थ्री कुठल्याही एक्झाम असो, त्याच्या पलीकडचं गणित विचारलं जात नाही. आणि ते जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, वीस बावीस वर्षाचे क्वेश्चन्स आहेत, ते टॉपिकच नाही, मायक्रो टॉपिक वाईज, जेणेकरून जे कुठल्याही पुस्तकात दिलं नसणार आहे त्या पद्धतीने आपण घेणार आहे. एकदम शॉर्ट म्हणजे कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन कसे सोडवता येतील या गोष्टीवर फोकस असणार आहे त्या सिरीजमध्ये. ते जर तुमच्यापैकी कोणाला अटेंड करायचे असले तर ज्याला मंथन द्यायची त्यांनी विशेषतः अटेंड करायचे. दिस तर आता आपला ह्याच्यामधला बेरीज नावाचा कार्यक्रम आपला संपून गेला. आता काय पुढं, वजाबाकी.
वजाबाकी.
वजाबाकी. हम्म आता एक एक्झाम्पल आहे तुमच्या पुस्तकामध्ये दिलं. एक एक्झाम्पल कोणतं आहे, पुस्तकामध्ये दिलं. काय आहे, एका परीक्षेत मागील वर्षी अडतीस हजार सातशे शहाण्णव विद्यार्थी बसले. किती विद्यार्थी बसले, लिहायचं नाही, अडतीस हजार
अडतीस हजार सातशे शहाण्णव. सातशे शहाण्णव.
सातशे शहाण्णव.
सातशे शहाण्णव विद्यार्थी बसले आणि या वर्षी सत्तेचाळीस हजार पाचशे अठ्ठावीस. हे कोणत्या वर्षी, मागील वर्षी, आणि हे या वर्षी म्हणजे किंवा चालू वर्षी आपण त्याला म्हणू शकतो.
यावर
सत्तेचाळीस हजार पाचशे अठ्ठावीस विद्यार्थी बसले, अठ्ठावीस विद्यार्थी बसले. तर यावर्षी परीक्षेला किती विद्यार्थी जास्त बसले हा प्रश्न आहे. तर प्रश्न काय विचारलाय? या वर्षी परीक्षेला किती विद्यार्थी जास्त बसले? आलं एक लक्षात? हा प्रश्न बनलाय वजाबाकीचा, कारण काय विचारले, दोन्ही मधला आपला फरक विचारलाय, फक्त काय शब्दात मांडलं, या वर्षी परीक्षेला किती विद्यार्थी जास्त बसले. पहिल्यांदा अडतीस हजार सातशे शहाण्णव होते ना, त्याच्यापेक्षा जास्त जेवढे बसले तर सत्तेचाळीस हजार पाचशे अठ्ठावीस पर्यंत ते विद्यार्थी आहेत जास्त बसलेले विद्यार्थी. मग त्याला काय करावं लागेल, या संख्येतून ही संख्या वजा करावं लागेल. किती आहे पहिली संख्या? सत्तेचाळीस हजार पाचशे अठ्ठावीस आणि दुसरी किती आहे? अडतीस हजार सातशे शहाण्णव. याची करावं लागेल वजाबाकी. आता वजाबाकी करीत असताना बेरीजीचं आपण पाहताना मी सांगितलं होतं की कोणत्या साईडने चालू करायचं आहे, एककाच्या साईडने, म्हणजे उजव्या हाताकडून सुरुवात करायची सोडवायला. वरच्या अंकातून खालचा अंक वजा करायचा, एका अंकातून एक, दोन तीन अंकातून एक अंक वजा करायचा नाही. विराट लुक here, आठ मधून सहा गेले किती राहिले? दोन. आता पुढं हे झालं, आठ मधून सहा गेले दोन राहिले. बऱ्याच विद्यार्थ्यांना चिवीकडे लक्ष द्यायचं तुम्ही, विशेषतः ज्याला ज्याला येत नाही त्यांनी त्यांनी चिव तू आणि तू विराट तू पण लक्ष दे. दोन मधून नऊ जात नाही तर साधं आहे का नाही? आपला कळतंय ना, दोन ही लहान संख्या आहे नऊ पेक्षा. मग तशा जागेवर करायचं काय, त्याला एक आयडिया असते की इकडच्या संख्येकडून एक हातचा घ्यायचा, पलीकडे उसना, हम्म इकडे घेतला. आता पाच मधून एक घेतलाय म्हणल्यावर त्याच्यातून एक वजा करायचा, म्हणजे किती राहिले? चार राहिले. इकडे किती झाला? हा एक दोनच्या पुढे येतो. हा दोन मध्ये एक मिक्स होत नाही, नाही तर तुम्ही म्हणता दोन आणि एक तीन आणि तीनातून नऊ जाईनात, मग होईन दुसराच गोळ. तसं करायचं नाही. बारा झाले, तो एक त्याच्या पुढे लिहायचा. बारातून नऊ गेले किती शिल्लक राहिले? तीन. इथपर्यंत विषय संपला. पुन्हा तीच समस्या पुढे आली, चार मधून सात जात नाहीत, त्यासाठी काय करावं लागेल, मग इकडच्या सात कडून पुन्हा एक उसना घ्यायचा. सातच्या जागेवर राहिले सहा, एक उसना गेल्याच्या नंतर हा आला चारच्या पुढं, किती झाले? चौदा. चौदा मधून सात गेले किती राहिले? सात. त्याच्यानंतर पुढं सहा मधून आठ जात नाहीत, पुन्हा समस्या. मग काय करायचं, ह्या चार कडून पुन्हा एक उसना घेतला आणि चारच्या जागेवर झाले तीन, एक उसना दिल्यामुळं चार वजा एक तीन. मग सोळा मधून आठ गेले किती राहिले? आठ. आणि तीन मधून तीन गेले शून्य. किती आलं उत्तर?
आठ हजार सातशे बत्तीस. ही झाली सिम्पली वजाबाकी. लिहून घ्यायचंय का मनाने करताना? हम्म मनाने करा, लिहून मोकर टाइमपास नका करू. आता हे बे वजाबाकीचे काही हे नाही तर दोन मिनिटात एक्झाम्पल बघायचं फक्त व्हिडिओ प्ले करून आणि मनाने सोडायचा. हां, चला पुढचं. आता झाला आपला उदाहरण संग्रह दहा चालू. हम्म उदाहरण संग्रह दहामध्ये चार एक्झाम्पल आहेत फक्त. ते चार एक्झाम्पल पटपट समजून घ्यायचे, म्हणजे त्या दुसऱ्या क्लासला टाइम भेटेल. उदाहरण संग्रह दहा किंवा इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
Problem set.
Problem set.
Ten.
कोणता मास्तर म्हणला प्रॉब्लेम सेट म्हणत नाहीत त्याला, काय नाव आहे त्यांचं?
गणिताचे.
आता प्रॉब्लेम सेट त्याला आणखी त्यांनी शब्द सांगितला असं आणि एक्झरसाइज वगैरे,
हो.
तो सहा आठवीच्या नंतर गेल्याच्या नंतर असतं ते. चला बघा इकडं, चौसष्ट हजार दोनशे त्र्याण्णव किती,
चौसष्ट हजार दोनशे त्र्याण्णव.
आणि याचा टायटल काय आहे? नुसतं वजाबाकी करा. काय करायचं?
वजाबाकी करा.
गुणाकार भागाकार बेरीज बेरीज तसलं काय करू नका, फक्त वजाबाकी करा. काय पहिलं गणित? चौसष्ट हजार दोनशे त्र्याण्णव वजा अठ्ठावीस हजार पाचशे सत्तेचाळीस. अठ्ठावीस हजार पाचशे.
सत्तेचाळीस.
आता इथं पुन्हा समस्या बघा, वजाबाकी करताना तीन मधून सात जात नाही, त्याच्यामुळे काय करावं लागेल? तीनला एक उसना घ्यावा लागेल. तो कोणाकडे घ्यायचा? तो शेजाऱ्याकडून घेऊ. आपला जर साखर कमी पडली तर आपण कुठं जातो का?
शेजाऱ्याकड.
दोन चार गल्ल्या पार करून खाली चालला पार, तिकडे साखर आणायला जातो का आपण? नाही. मग इथं पण हे गणितातले अंक सुद्धा लांब इकडे दुसरीकडे कुठं जात नाही, ते कुठं जाणार? शेजाऱ्याकडे. तीनचा शेजारी कोण आहे जवळचा?
नऊ.
मग नऊ कडून एक उसना घेतला आणि त्याच्या पुढे ठेवून दिला, किती झाले? तेरा. आणि नऊ कडून एक उसना गेल्यामुळे एक वजा झाला, त्याच्याकडे राहिले फक्त आठ. हम्म तेरा मधून सात गेले किती? सहा. आठ मधून चार गेले किती? दोन मधून पाच गेले, जात नाहीत. मग घेतला एक हातचा, झाले बारा. इथे किती राहिले? तीन. चारने एक दिल्यामुळं ते तीन राहिले. बारा मधून पाच गेले किती राहिले? सात. आठ आणि चार बारा. बारातून पाच गेले सात. तीन मधून आठ जातील का?
नाही.
मग काय करावं लागन? पुन्हा एक उसना आणि सहा मधला एक कमी होऊन झाला पाच. तेरा मधून आठ गेले किती?
पाच.
पाच. आणि पाच मधून दोन गेले किती आलं उत्तर?
तीन. पस्तीस हजार सातशे शेहेचाळीस.
त्याच्यानंतर त्याच्यामधलं गणित नंबर दोन, सदोतीस हजार अठ्ठावन्न. आता हे लक्षात येते का? सदोतीस हजार आणि मी डायरेक्ट अठ्ठावन्न म्हणतोय, म्हणलो एक शून्य घ्यायचा, लक्षात येते का? सदोतीस हजार अठ्ठावन्न वजा तेवीस हजार चारशे एकोणसत्तर,
तेवीस.
तेवीस हजार चारशे.
एकोणसत्तर.
हम्म त्या गाईडने तर वाटोळं झालं, त्याच्यात बघू बघू कॉप्या करू करू लिहिते. काल एक जणाचा फोन तुम कोण होतं ते तुमच्या देखत आला होता ना, मायक्रो पाहिजेत का, घेईन का कोणी? अरे मूर्ख नंदन झालेत मरणामातीचे. ते कॉफ्या गाईड फीड मास्टरने नीट शिकले, त्या गाईडची काय गरज आहे नवनीतवाल्याचं? तो पुन्हा केस करीन माय का नवनीतबद्दल का असं बोललास. चला आठातून नऊ गेले किती जात नाहीत, म्हणून काय करायचं, एक उसना घ्यायचा. पाच कडून घेतला, शेजारी कोण आहे पाच, त्याच्यामुळे पाच कडून घेतला उसना, तिथे राहिले चार आणि हे झाले अठरा. अठरा मधून नऊ गेले किती नऊ.
नऊ.
चारामधून पुन्हा सहा जात नाहीत, इकडे तर पट्ट्या शून्यच आहे. आता करायचं काय,
सर, ते सातला कट करायचं, तिथं सहा लिहायचे, इथं दहा लिहायचे, नऊ आणि डबल चौदा.
आधी याला पलीकडे ह्या शून्याला इकडे देण्याऐवजी स्वतःपर्यंत काय पाहिजे, याचा खिसा मोकळा. तर हा म्हणला बाबा तू दे, हा म्हणला घे एक, याने दिले, इथं झाले दहा. बरोबर झाले एक दहा. असंच होईल का?
हा.
दहा मधून एक गेला, किती राहिले पुन्हा नऊ. आणि याने पुन्हा इकडचा उसना दिला आणि इकडे देऊन टाकला. असं कोण करतं सहजासहजी? व्याजाने पैसे काढणारे लोक. ह्याच्याकडून घेणे आणि पुढच्याला देणे, तवर त्याचं लोंब वाढतंय, तवर त्याचं घेणे याला देणे, याचं घेणे त्याला देणे, मी याला तसाच शेवट. तसं झालं या शून्याचं. किती राहिले इथं?
नऊ.
चौदा मधून सहा गेले किती? आठ. नऊ मधून चार गेले पाच, सहा मधून तीन गेले तीन, आणि तीनातून दोन गेले एक. हे
तेरा.
पण
तेरा हजार पाचशे एकोणनव्वद.
आता हे आलेलं उत्तर बरोबर आहे का नाही हे चेक कसं करायचं? आणखी एक नवीन गोष्ट शिकून घ्या. कसं चेक करणार? जर वजाबाकी केलेली असली आपण, तर वजाबाकी केल्याच्या नंतर जे उत्तर आहे ते उत्तर आणि ज्या संख्यांची वजाबाकी केली त्याच्यातली छोटी संख्या घ्यायची. कोणती घ्यायची? छोटी संख्या कोणती आहे?
दोन.
दोन. दोन तीन चार सहा नऊ. दोन तीन चार सहा नऊ. आता याची बेरीज करून बघायची, ह्या मोठ्या अंका एवढी आली तर म्हणायचं आपलं उत्तर बरोबर आहे. नऊ नऊ अठराशे आठ, हातचाला एक, सहा आठ चौदा आणि एक पंधराशे पाच, हातचाला एक, पाच आणि पाच दहाशे शून्य, हातचाला एक, तीन आणि तीन सहा आणि एक सात आणि दोन आणि एक तीन, सदोतीस शून्य अठ्ठावन्न. आलं का? म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. हम्म तर क्वेश्चन नंबर थ्री याच्यातला दोन झाले ना,
हो.
नका घेऊ लिहून.
आता प्रश्न क्रमांक तीन, तो काय आहे? एकाहत्तर हजार पाचशे चाळीस प्लस सॉरी मायनस म्हणजे वजा अठ्ठावन्न हजार सहाशे अठ्ठावीस. आता इथं पण बघा समस्या काय आली, आकडा काय आहे? Seventy one thousand five hundred forty and fifty eight thousand six hundred twenty eight. इंग्लिशवाल्यांसाठी दहातून आठ घालावं लागते, कारण शून्य एक हातचा चारने दिला, इथं राहिले तीन, हा झाला दहा. दहातून आठ गेले किती?
दोन.
दोन. आवाज मोठा काढायचा. तीनातून दोन गेले, पाचातून सहा गेले, जात नाहीत.
एक.
मग उसना घेतला, झाले पंधरा. याच्याकडून घेतला, इथं राहिला शून्य. ह्याची पंचायत आली, ह्यानी पुन्हा अजून एक घेतला, इथं झाला दहा आणि हा राहिला सहा. आलं लक्षात? आलं का लक्षात?
हो.
शिवा आलं का लक्षात? खाली बघून. पंधरातून सहा गेले किती? नऊ. दहातून आठ गेले, सहातून पाच गेले, बारा हजार नऊशे बारा म्हणजे twelve thousand nine hundred twelve हे आलं आन्सर. आणि आता फायनल क्वेश्चन घ्या पुढचा, क्वेश्चन नंबर फोर. किती वाजले? क्वेश्चन नंबर फोर काय आहे? पन्नास हजार चारशे बत्तीस. इंग्लिशमध्ये वाचायचं तुम्ही. पन्नास हजार चारशे बत्तीसला काय म्हणायचं?
Hundred thirty two.
Fifty thousand four hundred thirty two. आणि दुसरा अंक काय आहे? अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्तेचाळीस. त्याला काय म्हणायचं?
Forty eight thousand
Forty eight thousand six hundred forty seven. आता टू मधून सेवन मायनस होत नाही, म्हणजे दोन मधून सात जात नाहीत, त्यासाठी पुन्हा घेतला त्यांनी एक उसना, इथं झाले बारा आणि इथं राहिले दोन. बारा मधून सात गेले किती? पाच. दोन मधून पुन्हा चार जात नाहीत, त्यांनी चार कडून एक उसना घेतला, चार कडे राहिले तीन, हा झाला बारा. बारा मधून चार गेले आठ. तीन मधून पुन्हा सहा जात नाही तर मग इथं शून्य, हम्म इथं राहिला टोटली नऊ, इथं झाले तेरा. तेरा मधून सहा गेले सात आणि याने उसना घेऊन तिकडे दिल्यामुळं पाचच्या जागेवर राहिले चार. हे लक्षात आले का? शून्याचा भानगड कशी होती?
हो.
शून्याच्या पुढं डायरेक्ट लिहायचं नाही तसं. हम्म शून्याला आधी मायनस करा. तुम्ही इथं बघितलं असेल, इथं समजा बारा आहेत तर हा दोन डायरेक्ट लिहिला नाही, इथं शून्यात जरा पंचायत होती, तिथं प्रॉब्लेम येतो कधी कधी, लक्षात राहत नाही. तात्या कळतंय का बाळा तुला? खरं कळतंय का? मोठ्याने सांग.
हो.
मग सांग पुढचं. आता नवातून आठ गेले एक आणि चारातून चार गेले सतराशे पंच्याऐंशी आलं उत्तर. किती आलं
सतराशे पंच्याऐंशी.
इंग्लिशमध्ये?
एक.
One thousand seven hundred eighty five. मुद्दाम तिथे केलं तर म्हणलं वाचायचं आणि चुकत. हा झाला आपला प्रॉब्लेम सेट, म्हणजेच उदाहरण संग्रह दहा संपला गणिताचा. हम्म कोणाकोणाला समजलं नाही आता ते सांगा. फास्ट होतंय का जरा?
नाही.
कोणाला फास्ट वाटलंय?
चाललंय लय चाललंय.
हा
समजलं वजा किती फास्ट व्हायला पाहिजे.
शिव, तुला फास्ट वाटतंय का स्लो? फास्ट वाटतंय का जरा? तुला वाटतंय ते सांगायचं, बाकीच्याचा बिलकुल विचार करायचा नाही. फास्ट वाटतंय ना? हा, तुझ्यासाठी स्पेशल ते बंद कर रे.